नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत माणुसकी म्हणून गेला भांडण सोडवायला आणि समोरच्याच लोक लागले त्यालाच बडवायला. ही घटना नाशिक जिल्ह्यातील रावळगावमध्ये राहुल नगरातील गायकवाड चौक येथे हंसराज भाऊराव मसुदे यांचा समीर नावाचा 25 वर्षांचा मुलगा आहे. याशिवाय त्यांच्या कुटुंबात त्यांची पत्नी आणि मुले राहतात. समीर हा आपल्या वडिलांच्या कामात मदत करत असे. शेतीव्यतिरिक्त त्याचे वडील रंगकामही करतात. त्या व्यवसायातही समीर हा आपल्या वडिलांना हातभार लावत होता. रावळगावातच राहणारे अविनाश गरुड, निखिल केदारे आणि निलेश केदारे हे राहतात. 16 एप्रिल 2024 रोजी त्या दिवशी दुपारी 12:30 वाजताच्या दरम्यान शेतीचे कामे आवरून समीर हा आपल्या मोटरसायकलवरून घरी आला. घरी आल्यावर त्याने आपल्या गाडीतील पेट्रोल तपासले तेव्हा त्याला ते कमी असल्याचे जाणवले. पुन्हा एकदा त्याला बाहेर जायचे असल्याने त्याने आत्ताच गाडीत पेट्रोल भरावे असा विचार केला व तो गावातीलच गंगा पेट्रोल पंपावर जाण्यासाठी निघाला. गल्लीतून तो पुढे जाणार इतक्यातच त्याच्या घराशेजारीच राहणारे गौतम आहिरे हे त्याला भेटले. त्यांनी समीरला थांबवले आणि त्याला म्हणाले की मलाही गावात जायचे आहे, मला तुझ्यासोबत येऊ दे. त्याप्रमाणे समीरने गौतम यांना आपल्या मोटरसायकलवर बसवले आणि तो गावात जायला निघाले. गाडीवर बसल्यानंतर गौतम आहिरे हा त्याला सांगू लागला की 14 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजण्याच्या सुमारास माझा मुलगा सिद्धार्थ आणि गावात राहणारा अविनाश गरुड यांच्यामध्ये भांडण झाले आहे. मोठी वादावादी झाली. त्या संदर्भात मला अविनाशकडे विचारपूस करायची आहे. त्यावेळी ही बाब समीरने फारशी मनावर घेतलेली नव्हती. गौतम आहिरे यांना घेऊन तो गंगा पेट्रोल पंपाजवळ आला. त्याला पेट्रोल भरायचे होते. त्यानंतर तो गौतम आहिरे यांना जेथे जायचे आहे तेथे सोडणार होता. पण थोड्याच वेळात गंगा पेट्रोल पंप आला आणि त्या ठिकाणी त्याला अविनाश गरुड, निखिल केदारे आणि निलेश केदारे हे उभे असलेले दिसले. आताच त्यांच्या गल्लीतील गौतम आहिरे यांनी अविनाश गरुड यांच्यासोबत त्यांचा मुलगा सिद्धार्थ याचे भांडण झाल्याचे सांगितले होते.
अविनाश हा त्याला पंपाजवळ उभा असलेला दिसताच समीरने गाडी थांबवली व तो गौतम आहिरे हे गाडीवरून खाली उतरले. गौतम आहिरे हे अविनाश गरुड यांच्याजवळ गेले व ते त्याला विचारू लागले की 2 दिवसापूर्वी तू माझ्या पोरासोबत भांडण का केलंस? आपल्याला असे विचारले म्हणून अविनाश गरुड हा गौतम आहिरे यांना मोठमोठ्याने शिवीगाळ करू लागला. हे पाहून समीर त्याच्याजवळ गेला आणि त्यांचे भांडण सोडवण्याचा प्रयत्न करू लागला. आपल्या भांडणात समीर पडत असल्याचे पाहून अविनाश गरुड आणि त्याच्यासोबत असलेले निखिल केदारे व निलेश केदारे यांनाही समीरचा राग आला. ते तिघेजण समीर आणि गौतम आहिरे यांना शिवीगाळ करत त्याच्यावरच तुटून पडले. त्या दोघांना ते लाताबुक्क्याने मारहाण करू लागले. त्या दरम्यान निखिल केदारे यांनी त्याच्याजवळ असलेल्या लोखंडी रॉडने समीरच्या डोक्याच्या मागच्या बाजूस जोरात मारले. या फटक्यामुळे समीरचे डोके फुटून मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊ लागल्यामुळे त्याला चक्कर येऊ लागली. तो आपले डोके धरून तोल सावरण्याचा प्रयत्न करत असतानाच अविनाश गरुड याने त्याच्या हातातील फायटरने समीरच्या छातीवर व पाठीवर मारहाण केली. गौतम आहिरे याच्या तोंडावर, डोळ्यावरही मारहाण करून त्यांना जखमी केले. तर इकडे समीरची अवस्था बिकट झाली होती. तो रक्तभांबळ झाला होता. त्या अवस्थेत तो खाली पडला आणि बेशुद्ध झाला. हे पाहून अविनाश गरुड आणि त्याचे साथीदार तिथून पळून गेले. गौतम आहिरे यांनी काही लोकांना मदतीसाठी बोलवले आणि समीर याला एका गाडीतून मालेगाव येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. उपचारानंतर बऱ्याच वेळाने समीर हा शुद्धीवर आला. या घटनेची माहिती वडनेर खाकुर्डी पोलीस ठाण्यात समजताच पोलीस पथक हे शासकीय रुग्णालयात आले. त्यांनी गौतम आहिरे आणि समीर यांचा जबाब नोंदवून घेतला. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन घटनेची माहिती घेतली. समीर मसदे यांनी दिलेल्या जबाबावरून वडनेर खाकुर्डी पोलिसांनी विविध कलमानुसार अविनाश गरुड, निखिल केदारे, निलेश केदारे या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसे दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.